आशिष शेलार हे राज्याचे मंत्री व भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत आणि पेशाने ते वकील आहेत. त्यांनी कोणतंही वक्तव्य करत असताना मी आजपर्यंत त्यांना पाहिलं की ते तोलून मोलून बोलत असतात, परंतु या प्रकरणामध्ये त्यांनी मुसलमानांची दुबार मते असा शब्द उल्लेख करून या ठिकाणी संपूर्ण वोट चोरी जी देशामध्ये आज सुरू झाली आहे त्याला एक प्रकारे समर्थन दिलेलं आहे. परंतु एखाद्या धर्माचं नाव घेऊन किंवा त्याबद्दल तसं बोलून तुम्ही तिरस्कार निर्माण करत नाही का? या ठिकाणी मतांचं तुष्टीकरण करण्याचा प्रयत्न तुमचा होत नाही का? हाही प्रश्न या ठिकाणी होतो. आणि ते स्वतः जाणकार असल्याने त्यांना जर असं वाटत होतं की या ठिकाणी वोट चोरी होत आहे, दुबार मतं तयार झालेली आहेत, तर मग त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार करायला पाहिजे होती. परंतु तसं न करता त्यांनी पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी आपली माहिती त्या ठिकाणी मांडलेली आहे. एक प्रकारे भारतीय जनता पक्ष या सत्याचा जो मोर्चा वोट चोरीच्या विरुद्ध मुंबईमध्ये काल परवा निघाला होता, त्याची ताकद बघून, त्या ठिकाणची असलेली गर्दी बघून घाबरलेली आहे आणि त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे.
या संदर्भात आपण काही निवडणूक आयोगाला तक्रार करणार आहात का? तुमच्यावर सुद्धा त्यांनी आरोप लावलेले आहे सगळ्या संदर्भात.
होय, त्यांनी माझ्यावर आरोप लावला आणि सांगितलं की माझ्या मतदारसंघामध्ये मुसलमानांची दुबार मतदार नोंदणी झाली आहे. मला प्रश्न पडतो की मी विरोधी पक्षात आहे आणि विरोधी पक्षामध्ये यांचे नेते नरेंद्र मोदी जेव्हा असं म्हणतात की आम्ही काँग्रेस मुक्त भारत करू, तर मग आम्हाला दुबार मतदार तयार करण्यासाठी, नोंदणी करण्यासाठी यांनी समर्थन कसं काय दिलं? तर हे कुणाच्या आधिपत्याखाली होत आहे सगळं? तर निवडणूक आयोग आज यांच्या आधिपत्याखाली आहे. स्वतः निर्मला सीतारामन अर्थमंत्री यांचे पती म्हणतात की निवडणूक आयोग संपूर्णपणे भारतीय जनता पक्षाला सरेंडर झालेला आहे. अशा प्रसंगी या ठिकाणी वोट चोरी निश्चितपणे होत आहे याची खात्रीच मुळात दिलेली आहे. मी आज ठरवलेलं आहे की ज्या प्रकारे तुष्टीकरणाच्या बद्दल धर्माच्या नावावर आशिष शेलार बोलले, कोणतंही मतदान हे हिंदूंचं मत नसतं, मुसलमानांचं नसतं, बौद्धांचं नसतं, दलितांचं नसतं किंवा ओबीसीचं नसतं, तर ते या नागरिकांचं मतदान असतं. वन वोट वन व्हॅल्यू अशी या ठिकाणी स्थिती आहे, जी संविधानाने अधिकार दिलेली स्थिती आहे त्यानुसार असतं. त्यामुळं या ठिकाणी धर्माच्या नावावर जो खेळ चालला आहे, तुष्टीकरणाचा जो प्रकार चालला आहे, त्याबद्दल निश्चितच मी आक्षेप घेणार आहे.